इयत्ता पाचवी मराठी स्काॅलरशीप विषय मराठी चालू आहे आपला. आणि ह्याच्या आधी आपण घटक पहिला बघितला मराठीचा, घटक दुसरा पण बघितला आहे शब्दांच्या जाती. आज आपल्याला घटक तिसरा बघायचा आहे, भाषेचा व्यवहारात उपयोग. काय घटकाचं नाव? भाषेचा व्यवहारात उपयोग. आता याच्यामध्ये काय आहे, 11वं प्रकरण, ह्या घटक तिसऱ्यातलं 11वं प्रकरण आहे वाक्प्रचार. तर वाक्प्रचार जे आहेत आपल्या गाईडमध्ये दिलेले आहेत 58, 59, 60, 61 आणि 62, 63, 64, 65, 66, 68, 69, 69 पानापर्यंत वाक्प्रचार दिलेले आहेत.
मॅडम 392 शब्द.
392 वाक्प्रचार आहेत. हां, तर हे वाक्प्रचार तुम्ही घरी त्याचा अर्थासहित पाठांतर करायचं आहे. जास्तीत जास्त पाठांतराला जर वेळ दिला तर तुम्हाला ह्या धड्यावरचे प्रश्न सुटतील. तर त्याच्यातले काही उदाहरणं आपण, काही नमुना प्रश्न आपण घेणार आहोत, ते जरा समोर लक्ष द्या. वाक्प्रचारावर आधारित या घटकावर आधारित स्कॉलरशिपच्या प्रश्नपत्रिकेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात ते आपण घेणार आहे. पाठांतर करायची जबाबदारी कोणाची आहे? त्यासाठी तुम्हाला सांगितले दररोज सकाळी 2 तास मराठीचं पाठांतर आणि दररोज संध्याकाळी इंग्रजीचं 2 तास पाठांतर करायचं. तर ठीक आहे, तर नमुना प्रश्न घेऊया आपण पहिला. पान नंबर 70 काढा सगळ्यांनी, नवनीतच्या गाईडमधला भाग 1चा. पुढीलपैकी वाक्प्रचार आणि त्याचा अर्थ यांची चुकीची जोडी कोणती? कधी कधी काय विचारलं जातं आपल्याला? बरोबर जोडी कोणती, आणि कधी कधी काय विचारलं जातं? चुकीची जोडी कोणती. मग त्याच्यामुळे आपलं लक्ष कुठं पाहिजे? कुठं पाहिजे? प्रश्नाकडे आपलं लक्ष पाहिजे. मग पर्याय बघा, तत्पर असणे, तयार असणे, फैलावणे, जोराने ओरडणे, दुलदुलणे, हलणे, दाह होणे, आग होणे. म्हणजे वाक्प्रचार आणि त्याचा अर्थ कुठल्या जोडीमध्ये चुकीचा आहे हे तुम्हाला शोधायचं आहे. मग बाकी बघा, एक पर्याय क्रमांक 1, 3 आणि 4 हे वाक्प्रचार अर्थासहित बरोबर आहेत. फक्त फैलावणे त्याचा अर्थ तिथं चुकीचा दिलेला आहे बघा, जोराने ओरडणे हा अर्थ त्याचा चुकीचा दिलेला आहे. त्यामुळे ह्या प्रश्नाचा पर्याय क्रमांक किती बरोबर येईल? चुकीची जोडी शोधली आपण. काय केलं? मग चुकीची जोडी कोणत्या पर्यायात आहे? दुसऱ्या. आता दुसरा प्रश्न बघूया आपण.
सर्कशीतील विदूषकाची कसरत पाहून सर्व मुलांना टिंबटिंब. अंदाज बांधणे, असंतोष निर्माण होणे, एकजीव होणे, अचंबा वाटणे. म्हणजे कधी कधी काय दिलं जातं, एखादं वाक्य दिलं जातं आणि त्या वाक्यामध्ये रिकाम्या जागेमध्ये तुम्हाला पर्यायातून एखादा वाक्प्रचार त्याच्यात टाकून ते वाक्य तुम्हाला पूर्ण करायचं असतं. अशा पण प्रकारचा प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. मग मला सांगा, सर्कशीतील विदूषकाची कसरत म्हणजे विदूषक कशा उड्या मारतो हे पाहून मुलांना काय झालं असेल? आनंद. आनंद नाहीच आहे त्याच्यात.
अचंबा वाटणे.
पर्याय वाचा, पर्याय. पर्यायातलं योग्य जोडी शोधाय, योग्य पर्याय शोधायचा आहे तुम्हाला. अचंबा वाटणे, आश्चर्य वाटणे. अचंबा वाटणे म्हणजे काय? आश्चर्य वाटणे. मग कुठला तुम्हाला पर्याय बरोबर वाटते आता ह्या चारपैकी? चौथा. म्हणजेच ह्या प्रश्नाचा पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे. आता बघा, अजून एक प्रश्न घेऊया आपण. पाणी पुढीलपैकी प्रत्येक वाक्प्रचाराच्या योग्य अर्थाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. ठीक आहे, पहिलाच प्रश्न आहे, त्याच्यातलं पहिलं घेऊया. पाणी जोखणे याचा अर्थ तुम्हाला शोधायचा आहे. <clears throat> काय? पाणी जोखणे म्हणजे काय? पराभव करणे, द्वेष करणे, एखाद्याची कार्यशक्ती आजमावणे, दुसऱ्यावर सत्ता गाजवणे.
एखाद्याची कार्यशक्ती आजमावणे.
पाणी जोखण्याचा अर्थ काय होतो? एखाद्याची कार्यशक्ती आजमावणे. कार्यशक्ती आपण म्हणतो ना, कोण किती पाण्यात ते बघू आपण, व म्हणतो की नाही खेळताना किंवा कधी बोलताना मित्रांशी आपण हा वाक्प्रचार वापरतो का, कोण किती पाण्यात ते बघूया. म्हणजे काय, एखाद्यामध्ये किती शक्ती आहे ते मोजणे, त्याचा अर्थ हा होतो. म्हणून या प्रश्नाचा पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. समजलं का सगळ्यांना? ह्या वाक्प्रचाराच्या घटकावर पुढे सरक, तो फळा डोक्यात पडेल, पुढे सरक जरा, चिटकू नको त्याला. हां, एखाद्याच्या या घटकावर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात हे किती जणांना समजलं आहे? ठीक आहे, तर हे वाक्प्रचार तुम्ही जास्तीत जास्त घरी पाठ करा. ठीक आहे, आणि त्याच्यावरची उदाहरणं सोडवा. यानंतरचा आपल्याला 12वा घटक आहे म्हणी. काय घटक आहे बघा, जुन्या काळामध्ये अशा म्हणी खूप साऱ्या वापरल्या जायच्या. म्हणजे त्यांचं म्हणणं जे आहे ते त्या वाक्यातून जुन्या काळची लोकं प्रकट करायचे परिणामकारक पद्धतीने. एखादा जर म्हणजे खूप मोठा आशय, लय मोठी गोष्ट आहे, पण नेमक्या मोजक्याच वाक्यामध्ये व्यक्त करता येणे आणि त्यासाठी म्हणींचा वापर करत आलेले आहेत आपले पूर्वज. मग या धड्यामध्ये तुम्हाला म्हणींमध्ये पान नंबर 73 काढा सगळ्यांनी.
74, 75 आणि 76 एवढ्या चार पानांमध्ये जवळजवळ म्हणी दिलेल्या आहेत. जसं की उदाहरणार्थ, अति तिथे माती, अति शहाणा त्याचा बैल रिकामा, अडला हरी गाढवाचे पाय.